मनमाडहून शेकडो मराठा बांधव मुंबईला रवाना. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा बांधव रेल्वेने रवाना. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मुंबईत आंदोलन करणार आहेत. या आंदोलनाला नाशिक जिल्ह्यातून मोठा प्रतिसाद मिळत असून नाशिकच्या मनमाड, नांदगाव येथील शेकडो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मनमाड रेल्वे स्थानकातून शेकडो बांधव आज जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईकडे रवाना होत असून दररोज शेकडो कार्यकर्ते रेल्वेने या आंदोलनाला जाण्याचे नियोजन करत आहेत. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही देखील बिराड घेऊन त्यांच्यासोबत आंदोलन करू असा निर्धार यावेळी मराठा बांधवांनी केला आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. साडे अकरा वाजता जनशताब्दी एक्सप्रेसने मुंबईकडे हजारोच्या संख्येने नांदगाव तालुका, येवला तालुका व मालेगाव तालुक्यातून बांधव कूच करीत आहे. जोपर्यंत सगळे सोयऱ्या कायद्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी होत नाही, जोपर्यंत हैदराबाद गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत सातारा गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत बॉम्बे गॅजेटर लागू होत नाही, जोपर्यंत मराठा सम अं, कार्यकर्त्यांवर झालेल्या केसेस मागे घेतल्या जात नाही, तोपर्यंत आम्ही मनोज दादांसोबत खांद्याला खांदा लावून मुंबई सोडणार नाही. एक मराठा, अरे तुमचे आमचे नाते काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.